उद्या सत्तावीस तारखेला धुळे या ठिकाणी माजी मंत्री दाजीसाहेब रोहिदास पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येणार आहात आणि धुळे या ठिकाणी येत असताना फडणवीस साहेब साक्रीकडे जाणार आहेत आणि जात असताना धुळे ते साक्री रस्त्यावरती आनंदखेडा सुटरेपाडा हे गाव आहे, ज्या ठिकाणी आपल्या लाडक्या भाऊंना सर्व धर्म समभाव तरुणांना एक लाख चौतीस हजार तरुणांसाठी सोळा दिवस अन्नत्याग करून अभिलाल दादा देवरे यांनी दोन दिवसापासून धरणे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या स्थळी उद्या मुख्यमंत्री महोदय भेट देतील असं मला गोपनीय शाखाकडून माहिती दिली गेली आहे. मी गोपनीय शाखाच्या अधिकाऱ्यांना फोन केला की आज आपले पोलीस बांधव आले नाहीत किंवा कोणताही अधिकारी आला नाही, तर त्यांनी मला सांगितलं की दादा काळजी करू नका, उद्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब येणार आहेत आणि आमचा बंदोबस्त दुसरीकडे गेला असल्या कारणामुळे आम्ही तुमच्याकडे बंदोबस्त आज देऊ शकलो नाही, म्हणून पण आम्ही तुमचा पुढच्या नियोजनासंदर्भात योग्य पद्धतीने लाईन लावलेली आहे. मुख्यमंत्री साहेब आनंदखेडा गावाहून जाणार आहेत साक्रीकडे आणि जात असताना शंभर टक्का तुमचं निज निवेदन स्वीकारतील अशा पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदयांना अभिलाल देवरेकडनं एकच नम्र प्रार्थना आहे की जो अभिलाल देवरे सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी आणि स्वतःच्या भविष्यासाठी सोळा दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केलं, तसेच पंचवीस तारखेपासून आज दुसरा दिवस धरणे आंदोलन करत आहे. तीनशे चौतीस दिवस जिल्हा परिषद शाळेत वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. आम्हाला संविधानिक मार्गाने आमचा हक्क, आम्हाला आमचा रोजगार द्यावा. माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार तरुणांना रोजगार द्यावा एवढीच विनंती करतो. जर तुम्ही धुळे या ठिकाणी येत आहात आणि जाताना आनंदखेडा मार्गे तुम्ही जाणार आहात, अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अभिलाल देवरेला भेट द्यावी एवढीच विनंती करतो आणि आमचं मागणं पूर्ण करावं. अन्यथा उद्याच्या दिवस जर तुम्ही आम्हाला भेट दिली नाही तर आमचा लढा तीव्र होईल. याच आनंदखेडा गावामध्ये माझ्या तरुण प्रशिक्षणार्थ्यांच्या रोजगारासाठी रस्ता रोको आंदोलनं केले जातील. संपूर्ण राज्यात सुद्धा रस्ता रोको आंदोलनं केले जातील आणि परत अभिलाल देवरे सुटरेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी परत अन्नत्याग आमरण उपोषण करतील. या पुढच्या गोष्टीसाठी मला विश्वास आहे की तुम्ही आम्हाला शंभर टक्का आमच्या मागण्या पूर्ण कराल. धुळे या ठिकाणी येत असताना गोपनीय शाखाच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही शंभर टक्का अभिलाल देवरेचं निवेदन स्वीकारणार आणि आंदोलनस्थळी तुम्ही भेट देणार एवढीच अपेक्षा करतो. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातील प्रशिक्षणार्थ्यांचा लढा तीव्र होईल आणि याला जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब राहतील असं आम्ही जाहीर करतो आणि प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा आवाहन करतो की आपला राज्याचे मुख्यमंत्री महोदय आंदोलनस्थळी आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी भेट देणार आहात असं मला गोपनीय शाखेच्या माध्यमातून माहिती मिळाली आहे. म्हणून आपण सुद्धा मुख्यमंत्र्यांचं स्वागत आणि आपला रोजगार मिळवण्यासाठी आपण आंदोलनस्थळी उद्या इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढंच आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत.